काटवन खंडोबा मित्र मंडळात आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते महाआरती. मुला मुलींचं शिक्षण हाच खरा विकास, आमदार संग्राम जगताप. काटवन खंडोबा मित्र मंडळाच्या वतीनं दरवर्षी गणेशोत्सव काळात विविध धार्मिक व सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. मंडळाने यावर्षी शिक्षणाचं महत्त्व सांगणारा देखावा सादर केलाय. ही कौतुकास्पद बाब आहे. जीवनात शिक्षणाला खूप महत्त्व आहे. प्रत्येकानं चांगलं शिक्षण घेऊन देशाच्या नावलौकिकात भर घालावी. शिक्षण ही काळाची गरज ओळखून मंडळाने शिक्षण हीच खरी संपत्ती, मुला मुलींचं शिक्षण हाच खरा विकास हे सांगितलंय, असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलंय. आयुर्वेद हॉस्पिटल चौक येथील काटवन खंडोबा मित्र मंडळाच्या वतीनं ज्ञानमंदिर या देखाव्याचं उद्घाटन आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते करून महाआरती करण्यात आली. याप्रसंगी माजी उपमहापौर अनिल बोरुडे, दत्ता काडळकर, काटवन खंडोबा मित्र मंडळाचे अध्यक्ष अशोक डागवाले, खजिनदार रोहित व्यवहारे, बाळासाहेब डागवाले, शेखर व्यवहारे, योगेश डागवाले, ओंकार व्यवहारे, जगदीश व्यवहारे, संदीप बोरुडे, परेश व्यवहारे, प्रथमेश व्यवहारे, अमोल पाचारणे, शंकर दळवी, निखिल व्यवहारे, राहुल व्यवहारे, अर्शल व्यवहारे, स्वप्नील आगरकर, कैलास हजारे, अतुल गायकवाड, किसन व्यवहारे, राम व्यवहारे, एकनाथ व्यवहारे, सार्थक डागवाले, अनिस डागवाले, आदेश डागवाले, मनोज डागवाले, राजवीर व्यवहारे, राहुल बोरुडे, दत्तात्रय व्यवहारे, बापू पाचारणे, बापू डांगे, राजू जाधव, विकास कडू, दत्ता शिंदे, अतुल जाधव, रवी जाधव, बंटी आगरकर, रोहन व्यवहारे, सिद्धांत जाधव, प्रवीण जाधव, विजय जाधव, पोपट मुठे आदींसह मंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी अमोल भांबरकर, अहिल्यानगर.
शहरातील काटवन खंडोबा चौक या चौकामध्ये सालाबादप्रमाणे काटवन खंडोबा मित्र मंडळाच्या वतीने गणेश उत्सव साजरा केला जातो आणि या वर्षी देखील दोन हजार पंचवीस वर्ष हे गणेश उत्सव साजरा करत असताना या मंडळाने अत्यंत चांगल्या प्रकारे एक देखावा सादर केलेला आहे की आपण जर गणेश उत्सव म्हटलं तर एक धर्माची एक जागर हा एक गणरायाचं आगमन, की गणेश उत्सव म्हटलं तर एक गणरायाचं जसं आपण आगमन करतो तर दहा दिवस अगदी आनंदामध्ये आपल्या प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये आणि सार्वजनिक जीवनामध्ये देखील झालं पाहिजे. म्हणून कुठेतरी एक ही संपूर्ण प्रथा परंपरा वर्षानुवर्ष आपल्या भारत देशामध्ये सुरू आहे. म्हणून कुठेतरी या काटवन खंडोबा चौकामध्ये देखील या संपूर्ण मान्यवरांच्या माध्यमातून विशेषतः व्यवहार परिवाराच्या माध्यमातून देखील पुढाकार घेतला जातो. आणि या वर्षी गणेशोत्सव साजरा करत असताना एक चांगला देखावा, शिक्षणाचं एक महत्व, प्रत्येक व्यक्तीने ज्यावेळेस आपण जीवनामध्ये काम करतो तर शिक्षण हे घेतलं पाहिजे. शिक्षण हे प्रथम कर्तव्य म्हणून आपण एक वेगळं याला दर्जा मिळालेला आहे. त्या माध्यमातून सर्वांनी एक शिक्षणाच्या प्रती एक वेगळी श्रद्धा आपण देखील ठेवली पाहिजे. म्हणून शिक्षणाचं महत्व सांगण्याकरता एक देखावा आज या मंडळाने सादर केला. तर मनापासून त्या संपूर्ण काटवण खंडोबा मित्र मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्याला मी यांचा आभार व्यक्त करतो. त्यांनी एक चांगला देखावा केल्याबद्दल अभिनंदन देखील करतो आणि सर्वांना गणेश उत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय श्रीराम, जय शिवराय.